नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मुगा मूग डाळीची इडली कशी करायची ते आपण पाहूया. सर्वप्रथम तांदूळ आणि मूग डाळ मी घेतली आहे. त्यानंतर मूग डाळ आणि तांदूळ मी धुवून घेतले आहेत आणि ते भिजत ठेवले आहेत. मी चार ते पाच तास भिजवून घेतली आहे. त्यानंतर मी मिक्सरमध्ये वाटण्यासाठी घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मेथीही टाकली आहे. चला तर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. सर्वप्रथम मी मूग डाळ घेतली आहे, ती ग्राइंड करून मी घेतली आहे. ही पहा, ग्राइंड करून झाली आहे मूग डाळ. आता मूग डाळ ग्राइंड करून झाल्यानंतर आपण पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर ही मूग डाळ आपण ग्राइंड केलेली पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. तांदूळ ही मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. आपण ही मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेले आहेत. हे पहा, आपण मिक्सरमधून ग्राइंड केलेली तां तांदूळ आता पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे अशी आपण पातेल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे पातेल्यामध्ये टाकून झाल्यानंतर त्याला मिक्स करणार आहोत. हे पहा, सर्व आपण एकत्र मूग डाळ वाटून घेतलेले आणि तांदूळ वाटून घेतलेले आपण मिक्स करत आहोत. अशा प्रकारे आपली ही मिक्स होत आहे. मिक्स झाल्यानंतर आपण त्याला थोडा वेळ थोडा वेळ मिक्स करून घेणार आहोत. आता ही मिक्स झालेली आहे आणि ह्या पीठ आपण झाकून पूर्ण नाईट ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या आपण इडल्या बनवणार आहोत. तर आता पाहूया आपलं पीठ कसं आलं आहे. सर्व पीठ आपण ठेवलेलं आहे. हा अशा प्रकारे आपला हा पीठ आलेला आहे. हे पहा कसा पीठ वरती आला आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ते मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्या इडल्या बनवणार आहोत. हे बघा, मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झालं, मिक्स झालं मीठ त्याच्यामध्ये की आपण त्याच्या इडल्या बनवणार आहोत. चला तर आता इडल्या बनवायला घेऊया आपण. हे पीठ मिक्स होत आहे. असं सर्व पीठ मिक्स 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 करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं मिक्स झालेलं आहे पीठ. आता मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्या इडल्या बनवणार आहोत. हे बघा, कसं मस्त पीठ असं आलं आहे. थंडी असूनही माझं पीठ सुंदर असं आलं आहे. आता असं त्याच्या इडल्या बनवायच्या आहेत. आता सर्वप्रथम आपण इडलीचं भांडं घेणार आहोत.
सर्वप्रथम आपण इडलीचा भांडं घेणार आहोत. त्या इडलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व पात्रामध्ये आपण थोडं थोडे इडलीचं पीठ टाकणार आहोत आणि इडलीचं पीठ टाकून झाल्यानंतर आपण त्या इडल्या वाफवायला ठेवणार आहोत. हे पहा, मी कशी तेल लावत आहे. ते तेल लावून झाल्यानंतर आपण इडली चारी भांड्या चारी इडलीच्या भांड्यामध्ये मस्तपैकी आपण इडलीचं बॅटर टाकणार आहोत. असं आपलं बॅटर टाकून होत आहे. बॅटर टाकून झाल्यानंतर आपण इडली वाफवायला ठेवणार आहोत. चला तर इडली आता वाफवायला ठेवूया आपण. पुढे आपल्या इडली वाफराय वाफवायला ठेवत आहोत आपण. अशा प्रकारे आपण इडली वाफवायला ठेवलेल्या आहेत. वाफवायला ठेवलेले इडली भांड्यामध्ये ठेवायचे आणि मग नंतर इडलीला झाकण इडलीच्या भांड्याला झाकण लावून ठेवायचे. दहा ते पंधरा मिनटं छानपैकी वाफवून द्यायचं आणि अशा प्रकारे आपली इडली रेडी झालेली आहे. ही पहा, आपली इडली रेडी झाली आहे. इडली आपण चटणीसोबत खाऊ शकता, नाही तर सांबारसोबत. मी इडलीसोबत चटणी बनवली आहे. चटणीची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते कशी बनवायची. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. इडली कशी झाली आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. चला तर बाय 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 बाय, धन्यवाद.